रस्त्यात आपल्याला ही जी लाकडं दिसत आहेत बघा, भरपूर प्रमाणामध्ये पूर्ण लाकडांचा स्टॉक या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे मोठी वृक्षतोड या ठिकाणी करून लाकडं सगळे या ठिकाणी स्टॉक केलेली अगदी लांब लांबपर्यंत. आणि ह्या बाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला सुद्धा अशीच लाकडं आहेत ज्याच्यावरच आता चुना निघून गेलेला आहे, पण काही ठिकाणी नंबर वगैरे आपल्याला सापडत आहेत. रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा आपला परिक्रमेचा 56वा दिवस. 56व्या दिवशी आपण सकाळी कारंजिया या गावामधून आता पुढच्या रामनगर, रुसा वगैरे पुढे गोरखपूर या गावांकडे मार्गस्थ झालेलो आहोत. आणि हा नर्मदा मैयाचा पायी परिक्रमा प्रवास आम्ही आपल्या अध्यात्ममार्ग या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून अनेक संत, ऋषी मुनी, देवदेवतांची तपश्चर्या भूमी असेल, अनेक ऐतिहासिक ठिकाणे, अनेक रमणीय दर्शनीय ठिकाणे, नर्मदा मैयाचे अनेक रूपांचा दर्शन आपल्याला घडावं याकरता हा सर्व आम्ही प्रयत्न करीत आहोत. तरी आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओंना लाईक, कमेंट्स, शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर आज सकाळी आपण कारंजी या गावातून निघलेलो आहे, जे तालुक्याचं गाव होतं, परंतु आपल्या गावात सापेक्ष सुद्धा ते छोटं गाव असं मला वाटलं, फार काही प्रगती एरिया इकडचा नसल्यामुळं. आणि आपण अशा पद्धतीने आता कारंजी या गावातून पुढे निघलेलो आहोत. थंडी खूप जास्त आहे, म्हणजे अगदी अमरकंटकला आपल्याला काल जेवढी थंडी लागली होती त्याच्यापेक्षा मला वाटतं जास्त लागली आहे. कारण याचं कारण असं आहे, आपण आज जरा थोडंसं लवकर निघलो. काल आपण 8-8:30 वाजले होते निघायला, आज आपण 6:30लाच निघलोय, दिवस उजाडल्या उजाडल्या. आणि आपण जर मागच्या बाजूला बघितलं तर आपल्याला इकडून सूर्याची किरण दिसत आहेत जी मागच्या बाजूने आहेत. कारण आपण गेले परवा तेरवा 2-3 दिवसापूर्वी जे जर भाग बघितले तर आपल्याला सूर्य हा समोरून लागत होता आणि आपल्या तोंडावर सूर्याची किरण असायचे, परंतु आपल्या मागच्या बाजूला आता सूर्य उदय इथून पुढे होणार आहे. याचं कारण असं आहे की आपण तट परिवर्तन आता केलेलं आहे आणि तट परिवर्तन केल्यामुळं जे उत्तर तटाला आपण पश्चिमेकडून समुद्राकडून पूर्वेकडे जात होतो उगमाकडे, तर आता आपला प्रवास बदललेला आहे आणि आता आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललेलो आहोत, ओंकारेश्वरकडे, समुद्राच्या बाजूला, ज्या बाजूला मैया वाहते. तर त्याच्यामुळे आपला जो सूर्यदेवतेचे जे प्रकाश किरण आहेत ते आपल्याला आता पुढच्या बाजूने नाही तर आपल्याला मागच्या बाजूनं आपल्यावर प्रकाश ढाळणार आहेत. तर अशा प्रकारे त्याचा कॅमेरा ॲडजस्ट करत करत आपल्याला इथून पुढे आता एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. आणि अशा प्रकारे आपण कारंजे या गावातून निघलेलो आहे. आणि जर पुढे बघितलं तर आपण आता पूर्ण हायवेने पुढे पुढच्या बाजूला पूर्ण रोड आहे आणि आता बऱ्या प्रमाणात धुकं आता कमी झालेलं आहे. काही अंशात थोडंसं आपल्याला धुरकट धुरकट दिसतंय, पण धुक्याचा अंश आता कमी झालेला आहे. आपल्याला सकाळी भरपूर प्रमाणात धुकं होतं, जेव्हा आपण निघलो होतो तेव्हा अगदी इथून जी पुढे आहेत अशी माणसंसुद्धा या गाडीपर्यंत फार तर एवढं दिसत होतं, त्या लांबचं दिसतच नव्हतं आपल्याला, एवढं धुकं होतं. त्यानंतर जसं जसं टेम्परेचर वाढतंय हळूहळू तसं धुकं कमी होत चाललंय आणि आता बऱ्यापैकी धुकं नाहीसं झालंय. आणि मी काल पण सांगितलं की इकडून येण्याचं एकमेव कारण म्हणजे पलीकडून असणारी जंगलं वगैरे आणि त्या सर्व गोष्टींमुळे आपण जंगलातून गेलेलो नाही आणि रस्त्यांवरून आता आपण हायवेनं चालतोय. आणि हायवेनं आपण चालतोय म्हणजे आश्रमांची आपल्याला कमी भासणारच आहे, परंतु ऑप्शन नाही. सर्व परिक्रमावासी ह्याच मार्गाने जातात आणि गर्दी पण असते, त्याच्यामुळे व्यवस्थेला पण थोडासा प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट आपल्याला करावं लागतंय. कारण आपल्या पुढं जर बघितलं तरी परिक्रमावासी 3-4 चाललेले आहेत आणि आपण आपल्या मागंसुद्धा जवळजवळ जवळ आपण ज्या आश्रमात थांबलो होतो तिथं काल जवळजवळ 25 ते 30 परिक्रमावासी मुक्कामी होते. त्याच्यामुळे परिक्रमावासींची संख्या भरपूर आहे, व्यवस्थेची थोडीशी होते. त्याच्यामुळे जवळजवळ आपल्याला असं सांगितलं की नर्मदापुरमपर्यंत आपल्याला हा प्रॉब्लेम लागू शकतो किंवा नरसिंहपूरपर्यंत. तर नरसिंहपूरपर्यंत आपला प्रयत्न असणार की आपण लवकर क्रॉस करू. आज आपण दिंडोरीच्या मागे थांबू जरा, दिंडोरी आपल्याला उद्या लागेल. तर अशा प्रकारचा एकंदरीत हायवेचा प्रवास चाललेला आहे आपला. आणि पुढे आपण जबलपूर नंतर भेडाघाट वगैरे जाण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. तर बघू आता मैयाचं दर्शन कुठं होतंय काय. आपण आता सकाळी 55व्या दिवसाला निघालेलो आहे आणि जवळजवळ रामनगर, रुसा ही गावं आता आपण क्रॉस करून आता पुढे रत्नापूर, गोरखपूर या मार्गाने पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे. तर बघू आता आपल्या पूर्ण प्रवासात अजून पुढे काय काय भेटतंय. कारण सकाळी आपण एका ठिकाणी दुकानामध्ये चहा वगैरे बिस्किट खाऊन घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला नाश्त्याची व्यवस्था होऊन गेलेली आहे. पुढे आपल्याला नाश्ता भेटला नाही भेटला आपण जेवणापर्यंत आरामात चालू शकू याकरता. तर आता आपण निघालोय, बघू पुढे आपल्याला कुठं आश्रम लागतोय किंवा कशी कशी व्यवस्था होते ते आपल्याला पुढे गेल्यावरच कळेल. तर चला आता आपण पुढचा प्रवास करू आणि 56व्या दिवसाला या ठिकाणी अनुभवायला सुरुवात करू.
पाटण या गावामध्ये आता आपण आलेलो आहोत. पाटण किंवा पाटणगड याला असं म्हटलं जातं. आणि याच्या मागे रामनगर, रामनंतर रुसा वगैरे आपण गाव क्रॉस केली आहेत. आणि जर बघितलं तर सूर्य इतका आता वरती आलेला आहे, पण तरीही इथं अजून थंडी भरपूर, म्हणजे चांगल्या प्रमाणात थंडी वाजते. पण आपण आता स्वेटर वगैरे म्हणजे शाल वगैरे काढून टाकलेली. आणि पाटणगड किंवा पाटण या गावामध्ये आता आपण आलेलो आहे. आणि पाटणगडपासून आपण पुढे निघालेलो आहे. जवळजवळ मागे रामनगर, रुसा ही गावं क्रॉस करून आपण पुढे आलोय. आणि जर सूर्य बघितला तर एवढा सूर्य वरती आलेला आहे, जवळजवळ 9:30 वाजून गेलेले आहेत, पण तरीसुद्धा अजून थंडी भरपूर असते. आता आपण शाल वगैरे तर काढलेली आहे, थोडीशी ठेवलेली पांघरून, पण अजून कानाला वगैरे थंडी भरपूर असते. आणि कंटिन्यू जर नाक ओपन राहिलं तर नाकसुद्धा अगदी भयानक दुखायला सुरुवात होते, एवढी थंडी अजून पण आहे. आता बऱ्यापैकी थंडी हळूहळू कमी व्हायला लागली. आणि मेन म्हणजे मी सांगितलं तसं दिवसभर गरम अजिबात होत नाही आपल्याला, म्हणजे घाम हा विषयच नसतो किती चाललो आपण तरी, कारण थंडी दिवसभर असतेच, जी समजा आपल्या शरीराची उष्णता चालल्यामुळे तयार होते ती सुद्धा ही थंडी मेंटेन करत राहते. त्याच्यामुळे तेवढ्या प्रमाणात थंडी आपल्याला त्रास उष्णतेचा होऊ देत नाही. त्याच थंडीचा आपला दुपारचा फायदा होतो. पण सकाळी अजूनसुद्धा स्टील थंडी वाजते आपल्याला. एरवी एवढ्या टायमामध्ये कानटोपी किंवा मास्क हे नकोसं वाटतं, घाम यायला सुरुवात होते. परंतु इथे आपल्याला अजूनसुद्धा थंडी वाजते. तर हायवेचं आता जे नवीन अपग्रेडिंग चालू आहे, सगळे डांबरे वगैरे फोडून या ठिकाणी सिमेंटचे रस्ते वगैरे, हे रस्त्यांचे आता कामं चालू आहेत या मार्गाने. आता आपण पाटणगड या गावातून पुढच्या गावात जाणार आहोत. आणि जो रत्ना हे गाव आपल्याला लागते, जिथं आपल्याला जेवणासाठी आश्रम आहे. तर बघू आता आपला रत्नाला आपण किती वाजेपर्यंत पोहोचते, तिथे आश्रमात जेवणाची वगैरे व्यवस्था. कारण या रस्त्यांना सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जेवणाचा आहे. आपल्याला जेवणाची फार मोठी रिस्क इथं आहे. कारण विषय असा आहे, चालण्यासाठी आपण किती चालू शकतो. एक वेळेस थोडीफार तब्येत कमी जास्त असली तर आराम वगैरे करून चालू शकतो, थोडी विश्रांती घेत घेत चालू शकतो. परंतु जेवणासाठी जर नसलं तर मग परत प्रॉब्लेम होतो. दुकान वगैरे भेटले तर ठीक, तसं आपण कधी डायरेक्टली उपाशी राहत नाही, काही ना काही आपल्याला भेटतंच. पण तरीही एकदम व्यवस्थित जेवण जर झालेलं असतं तर जास्त एनर्जी असते. तर त्यांनी सांगितले की रत्नामध्ये तुम्हाला आश्रम भेटेल. तर बघू आता आपण रत्नाकडे चाललेलो आहे. अजून 8 ते 10 किलोमीटर, 10 ते 12 किलोमीटर रत्ना गाव आहे. तर आपण आता रत्नाकडे जाऊया, तिथे गेल्यानंतर कळेल आपल्याला काय कंडिशन आहे. कडे जात असताना आपल्याला एक नदी लागलेली आहे आणि छोटंसं पात्र, म्हणजे अगदी मैयाचं जरी बघितलं आपण ह्या बाजूला पात्र तरी अगदी असंच पात्र आहे आणि हे सिवनी नदीचं पात्र आहे. इकडं पुढे छोटंसं आणि एक बारीक नदी पुढे जाऊन मैयाला मिळते आणि गोरखपूरवरून पुढे जाणार सिवनी नदी आहे, तिथं तिचं पात्र आहे छोटंसं. आणि वरती आता पुलाचं वगैरे काम चालू आहे. इंदोरी अमरकंटक हायवे, पुलाच्या खालून वाहणारी ही सिवनी नदी जी पुढे जाऊन मैयाला मिळते. अशी या सिवनी नदीला क्रॉस करून सिवनी नदीच्या पात्रावरून आपण आता पुढे गोरखपूरकडे चाललेलो आहे. गोरखपूरकडे आपल्याला इथं ग्रामपंचायत गोरखपूर नाव पण दिसतंय. गोरखपूर गावाची हद्द या ठिकाणी लागलेली आणि गोरखपूरवरून आपल्याला पुढे रत्ना या गावाकडे जायचंय. तर बघू आता गोरखपूरमध्ये जेवणाची व्यवस्था एवढ्या लवकर तर काय आपल्याकडं होणार नाही आणि इकडं बघण्यासारखं पण काय असेल असं मला वाटत नाही. तर बघू गोरखपूरमधील भागातून आपण मग पुढे जाण्याचा प्रयत्न करू वगैरे गावांकडे जाऊ, तिथे आपल्या जेवण व्यवस्था वगैरे भेटेल. बघू आता ते आपल्याला पुढे गेल्यावरच कळेल. या जंगलांच्या आणि डोंगराच्या प्रदेशामधून आता आपण चाललोय. इथं जरी आपल्याला पूर्ण पठार दिसत असलं तरी आजूबाजूने आपल्याला डोंगर वगैरे आणि भरपूर जंगलाचा परिसर आहे. नेटवर्क सुद्धा इथं कमी आहे. 5G network तरी इथं भेटतच नाही, 4G पण खूप कमी प्रमाणात चालत असतं. तर अशा या रोडने आपण आता रत्ना गावाकडे निघालेलो आहे. मोहदारामध्ये आपण त्या बाबांकडून पपई वगैरे त्यांनी दिली आपल्याला खायला आणि फार सुंदर म्हणजे असं त्यांचं स्वभाव म्हणता येईल किंवा सेवेची भावना म्हणता येईल. त्यांना असं सांगितलं की बाबा म्हटले त्यांना सांधेवाताचा त्रास आहे, सांधेवातासाठी तरी काहीतरी वेगळा शब्द सांगितला, यांच्याकडचा आजाराचा असेल तो, आणि त्याच्यामुळं थंडीमध्ये त्रास होत असतो आणि त्याच्यामुळे परिक्रमा वगैरे करणं शक्य होत नाही म्हणे, आणि वय पण झाले आता, त्याच्यामुळे त्यांच्या त्रासामुळे परिक्रमा वगैरे होत नाही म्हणे. पण परिक्रमावासियांची सेवा तेवढीच मैयाची सेवा म्हणे आम्ही करीत असतो आणि परिक्रमावासियांना काही ना काही देणं म्हणजे अगदी काहीतरी पपई जे काही घरात असेल किंवा चहा वगैरे हे ते. आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही बेलाचा सरबत करून परिक्रमावासियांना देत असतो असं ते म्हटले. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा परिक्रमा करणारे लोक असतात जे सकाळ संध्याकाळ चालतात, दुपारचं जास्त कोणी चालत नाही अशा प्रकारचं. तर अशी सेवा करतात ते. आणि त्यांनी सहज एक उदाहरण सांगितलं की थोडीशी त्यांच्या घराच्या पुढं एक बस महाराष्ट्रीयन परिक्रमावासी यांची उभी होती, तर त्यांनी होऊन त्यांना ती बस मागं बोलवली आणि मागं येऊन मग त्यांचं जे घर होतं आतमध्ये हॉल, त्या हॉलमध्ये स्वयंपाक वगैरे करायला लावला सकाळी, असं ते सांगत होते. तर अशी ही सेवा करणारी मंडळी आणि बाबांच्या हातून त्यांनी पपयासुद्धा अगदी कापून साली बिली काढून तर पपईचा आतला जो आपण गर म्हणतो तो गर आपल्याला खायला दिला होता. अशी पपई वगैरे आपण या मोहदारा गावात खाऊन, मोहतरा गाव होतं, त्या गावातून आता आपण पुढे रत्ना गावात निघलेलो आहे. जवळजवळ आता गावाची शिव आपण ओलांडलेली असेल, कारण इथं पूर्ण पठार आपल्याला दिसते, फार घरं वगैरे नाहीत. आता इथं वस्ती पण एकदम क्वचित एक दोन घरं आहेत. आणि रत्ना या गावात आपण चाललेलो आहे. 1 किलोमीटर फक्त आश्रम आहे. असं त्यांनी 2 किलोमीटर होतं आपल्याला जेवण केलं तिथे, पपई खाल्ली तिथून. आता आपल्याला 1 किलोमीटर फक्त आश्रम आहे, जिथे जाऊन आपण जेवण वगैरे करून मग पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर बघू आता पहिला आश्रमात वगैरे जाऊ आता आपण रत्नामध्ये, तिथे जेवण वगैरे करू, कारण भरपूर चाल झालेली आहे, भूक पण आपल्याला लागलेली आहे. आपण मध्ये थोडीशी चहा बिस्किट सकाळी खाल्लं होतं, त्याच्यानंतर कुरकुरे चिक्की वगैरे खाल्ली. तर जाऊ आश्रमामध्ये जेवण करू, मग पुढे निघू, कारण तटावरून एक वेळेस थोडासा थकवा जाणवत नाही. हायवेला मार्ग उरकतो परंतु थकवा जाणवतो, कटाळा येतो थोडासा चालायला. तर बघू जेवण करू, थोडीशी वाटलंच तर विश्रांती करू, मग पुढच्या प्रवासाला निघू. त्यासाठी पहिला आपण आधी आश्रमात जाऊ. तर आपण आता फायनली रत्ना या गावामध्ये माँ नर्मदा आशुतोष आश्रम या ठिकाणी आलेलो आहे. इथं आपल्याला आश्रम दिसतोय आतमध्ये आणि बहुतेक इथे आपल्या जेवणाची व्यवस्था पण होईल, कारण परिक्रमा अशी काही आतमध्ये आहे. तर बघू आतमध्ये जाऊ आपण आणि जेवण वगैरे जर असेल तर जेवण वगैरे करू. दोन्ही बाजूनी झाड आणि सुंदर असा रोड, अगदी नवीनच हा रोडचं काम झालेलं आहे आणि एकदम लाईनीमध्ये हे पूर्ण झाड त्यांनी कदाचित जेव्हा रोडचं प्लॅनिंग केलं असेल तेव्हा ही झाडं लावली असतील, कारण अजून एक मधून रोड आहे, त्या मधल्या रोडपासून हा बाहेरून बायपास टाईपचा हा रोड केलेला आहे नवीन. आणि अशा या रोडनं आता आपण पुढं चाललेलो आहे. जेवण आपण पोटभर जेवण वगैरे केलेलं आहे तिथं आश्रमामध्ये आणि जेवण वगैरे करून आपण आता पुढं निघलोय. थोडी थोडी थंडी वाजते अजून, आपण कानटोपी खाली ओढायची बाकी आपली, कारण नेमकंच आपण निघालेलो आहे आणि सूर्याचं ॲडजस्टमेंटचं तिथून पुढं आपले काय मुद्दे कसेच असणार, सूर्य काय आपल्या मागं असणार, साईडला असणार, अगोदरसारखा पुढं नसणार. तर असो, अशा प्रकारे आपण रत्ना या गावामध्ये जेवण करून त्याच्यानंतर आता पुढे निघालेलो आहोत. गडासराई या कदाचित हे पुढचं गाव आहे गडासराई, 5 किलोमीटर, आणि तिथून डायरेक्ट 14 किलोमीटर पुढं आश्रम आहे. तर बघू आपण आता गडासराईला जाऊ आणि मग तिथून पुढे आश्रम वगैरे त्याचा अंदाज घेऊन, वेळेचा अंदाज घेऊन मग पुढच्या प्रवासाला लागू. सुंदर असं जेवण आज आपल्याला भेटलेलं आहे. थोडंसं अंतर जास्त काटावं लागलं आपल्याला, पण चाल केल्यानंतर उशिरा का होईना जरा, पण आपल्याला मस्त जेवण आज भेटलेले आश्रमामध्ये. तिथून आश्रमातून जेवण वगैरे करून आपण पुढे गडासराईपासून पुढे गोरक्ष आश्रम असं नाव आहे, गोरक्ष धुनी आश्रम, आणि तसं गावाचं नाव अजून आपल्या काही ध्यानात राहिलं नाही. तर बघू गडासराईला आपण जाऊ, तिथे गेल्यानंतर मग आपल्याला वेळेचा अंदाज घेऊन, किलोमीटरचा अंदाज घेऊन पुढच्या आश्रमाच्या मग आपण पुढे निघणार आहे. ते तुम्हाला आता पुढे गेल्यानंतर कळेलच. गाडासराई त्याच्या दिशेने आपण चाललेलो आहे आणि रस्त्यात आपल्याला ही जी लाकडं दिसत आहेत बघा, भरपूर प्रमाणामध्ये पूर्ण लाकडांचा स्टॉक या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे मोठी वृक्षतोड या ठिकाणी करून लाकडं सगळे या ठिकाणी स्टॉक केलेली अगदी लांब लांबपर्यंत. आणि ह्या बाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला सुद्धा अशीच लाकडं आहेत ज्याच्यावरच आता चुना निघून गेलेला आहे, पण काही ठिकाणी नंबर वगैरे आपल्याला सापडत आहेत. तर अशी ही लाकडं म्हणजे ह्या माळावर सुद्धा ती लाकडं होती. आपल्याला काही 2-4 लाकडं दिसतील, थोडीशी मातीनं वगैरे आपण जसं म्हणतो की उधाई वगैरे लागल्यासारखे टाईप ती दिसत आहेत थोडीशी खालच्या बाजूला. आपल्याला पण बारीक निरीक्षण केलं तर लक्षात येईल, या बाजूला इथे आहेत. तर अशी ही लाकडं आणि एवढी मोठी वृक्षतोड का केली असेल याची कोणाला आयडिया आहे का? म्हणजे आता ही जर याच्यावर नंबर वगैरे दिसत आहेत किंवा याच्यावर आपल्याला चुन्याच्या रेषा वगैरे दिसत आहेत, तर ही कदाचित सरकारची किंवा मग शासकीय अखत्यारीतली ही सर्व लाकडं असतील किंवा ही वृक्षतोड त्यांच्यामार्फत केली असेल. तर अशी का केली असेल वृक्षतोड किंवा एवढं लाकडांचं स्टोरेज वगैरे असं चुना वगैरे मारून का केलं असेल, याची जर माहिती कोणाला असेल तर नक्की सांगा आपल्याला.
कारण भरपूर प्रमाणामध्ये लाकडं आहेत ते, अगदी पूर्ण माळच्या माळ भरलेला आहे. या बाजूने सुद्धा वरच्या बाजूला लाकडं आहे आणि हा माळ जो आहे तो आता मला असं वाटतं रिकामा झालेला आहे, कारण काही लाकडं तिथे पडलेले आहेत आणि लाकडं बाकीचे संपलेले आहेत. पण जो मागचा माळ होता त्या मागच्या माळावर पूर्ण तो माळ लाकडाने भरलेला होता आणि अतिशय मोठमोठे म्हणजे माणसाच्या बघा इथं सुद्धा वरती लाकडं दिसते ना आपल्याला, हे पण पूर्ण भरलेलं आहे. या बाजूला सुद्धा पूर्ण लाकडांनी भरलेलं आहे बघा, इकडे सुद्धा पूर्ण लाकडं आहेत, पूर्ण लाकडांचा हा एरिया आहे. तर एवढं लाकडांचं स्टोरेज आणि छोटी लाकडं नाही आहे ती, अगदी आपल्या एका माणसाच्या कवळेत मावतील अशी मोठमोठी खोडं आहेत आणि त्या खोडांचं या ठिकाणी स्टोरेज केलेलं आहे. या बाजूला पण आपल्याला बघितलं तर मी तुम्हाला तो माळ संपलेला आहे, म्हणजे तिथले लाकडं संपलेले आहेत. इकडे भरपूर लाकडं आहेत अजून, वरती पूर्ण मोठमोठे ओंडकेच्या ओंडक्यांचं स्टोरेज आहे इकडं सुद्धा. आणि इकडचा जो माळ होता त्या माळावरचे आता संपलेले आहेत, काही अंशामध्ये शिल्लक आहेत, म्हणजे कदाचित ते बाहेर कुठेतरी घेऊन जात असतील. इथं बघितलं तर फक्त आपल्याला पाटी वगैरे दिसते की सेक्टर नंबर काहीतरी आणि काष्टागार गाडा सराई. तर गाडा सराईचं एक काष्टागार आहे, म्हणजे लाकडं स्टॉक करण्याची जागा आहे. पण एवढे लाकडं कुठं जात असतील किंवा एवढी लाकडं करण्यासाठी किती मोठे जंगलाची वृक्षतोड करावी लागत असेल, कारण आपण आत्ता बघितलं तर आपल्या नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी तपोवनाचं जी वृक्षतोड वगैरे करायची, जंगलतोड करायची, त्याच्यावरून एवढं पेटलेलं आहे. पण मध्य प्रदेशमध्ये आपल्याला एवढ्या प्रमाणात काष्टागार दिसतंय, म्हणजे याच्यासाठी कमसे कम एखादं छोटं जंगल किंवा एवढं जर लाकडांचा विचार केला तर आपण अंदाज पण लावू शकत नाही की याच्या खाली याच्यासाठी किती झाडं कापावे लागले असेल किंवा किती जंगल कमी करावं लागलं असेल. तर नेमकं एवढं कोणतं जंगल कट केलेलं असेल याचा आपल्याला प्रश्न पडू शकतो, कारण इकडे जंगलांची पण काही तशी कमी नाही, भरपूर जंगल आहेत. जंगल म्हणजे आरती जवळजवळ या एरियात पूर्ण जंगलचे जंगलच आहेत. पण एवढे लाकडं काय करत असतील नेमकं, कोणत्या कंपनीसाठी लागत असतील की काही MIDCत वगैरे जात असतील, कुठे इंधनासाठी वापरले जात असतील, कोणाला याची काही आयडिया आहे का? कारण भरपूर लाकडं आहे तिथं, म्हणजे एवढ्या लाकडांचं स्टोरेज मी आत्तापर्यंत तरी कधी बघितलेलं नाही. अगदी पठाराच्या पठारं पूर्ण लाकडांनी भरलेली, या बाजूने सुद्धा पठाराच्या पठारं पूर्ण लाकडांनी भरलेलं, पूर्ण माळच्या माळ. आणि जशी बारीक लाकडं आहे तशी अगदी मोठी सुद्धा, म्हणजे मोठी लाकडं पूर्ण आपण आता लाकडांचा एरिया आहे आणि इकडे सुद्धा भरपूर लाकडं आहेत. हायवेलाच आहे, इलिगल तर ऑफकोर्स नसणार आहे, पण एवढी जंगल तोड वगैरे करून आणि आता आपण चालत चालत भरपूर पुढं आलोय आणि इकडं सुद्धा अजून पण लाकडांचा स्टॉक आहे. इकडे जर बघितलं तर इकडे सुद्धा लाकडांचा स्टॉक अजून आहे आणि इकडे त्यांचे ऑफिस वगैरे आहेत सगळे. इकडं एक मेन ऑफिस आहे आणि असं हे गाडासराईचं काष्टागार आहे. तर भरपूर मोठं हे काष्टागार आहे. भरपूर जंगलांचं सगळं जे तोड वगैरे केल्यानंतर जे लाकूड तयार होतं ते लाकूड या ठिकाणी आणून ठेवलं जातं. म्हणजे अगदी याचा स्टॉक वगैरे बघितला तर आपण जसं पुष्पा पिक्चरमध्ये चंदन बघतो तसं ते त्याचा स्टॉक केलेला होता त्यासारखा असा सगळा स्टॉक इथून तिथून आपल्याला दिसतोय भरपूर लांब लांबपर्यंत. आणि खूप जास्त आपण त्याची क्वांटिटीमध्ये काउंटिंग पण करू शकत नाही एवढं लाकूड या ठिकाणी काष्टागारामध्ये त्यांनी आणून ठेवलेलं आहे. जे आपण ज्या गावात मुक्काम येतो करंजिया, करंजिया तालुका येतो आणि दिंडोरी जिल्ह्यामधील हा एरिया आहे जिथे स्टॉक केलेला आहे. कदाचित मोठमोठ्या कंपन्यांकरता हे वापरलं जात असेल, इंधनाकरता, माहीत नाही. पण हे मला या गाडासराई गावाच्या हद्दीत येणार आहे काष्टागार आहे आणि भरपूर म्हणजे खूप जास्त मोठं काष्टागार आहे. कदाचित एखादा जंगलाचा एरियासुद्धा हे काष्टागाराचा स्टॉक म्हणून ठेवला असेल. म्हणजे खूप जास्त माळरानं वगैरे का आपल्या गावाकडे एवढी माळरानं एक खटी कुठं आपल्याला भेटणार नाहीत. एवढ्या मोठ्या प्रमाणाचा यांनी तो स्टॉकसाठी एरिया बनवलेला आहे शासनाद्वारे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लाकडांचा स्टॉक केला जातोय. तर कशासाठी वापरत असतील आपल्याला माहीत नाही, पण कदाचित कुठेतरी इंधनासाठी वगैरे कुठेतरी वापरला जात असेल हा. असं हे सर्व लाकडांचा स्टॉक बघत बघत हे आपल्याला आता नवीन बघायला मिळेल. कारण नॉर्मली आपल्याकडे जंगलं कमी आहेत आणि जिकडं जंगल आहेत तिकडं आपलं फारसं जाणं नाही आणि आपल्या त्याच्यामुळे एवढे लाकडं वगैरे बघण्याची तर कधी ऑब्वियस सवय नाही. पण इथं एवढे मोठ्या प्रमाणात लाकडं आणि एवढं मोठं काष्टागार आपण पहिल्यांदा बघितलेलं आहे. अगदी मला असं वाटतंय आपण जेवढ्या अंतरावर चाललोय तेवढ्या अंतरामध्ये कमसे कम 25-30 एकराच्या आसपास किंवा त्याच्यावरती हे काष्टागार असू शकतं. दोन्ही बाजू धरल्या तर जास्त असेल आणखी, तर माहीत नाही, पण खूप मोठं एक काष्टागार आहे किंवा लाकडांचा स्टॉक वगैरे या ठिकाणी केलेला आहे. असा काष्टागार बघत आपण आता पुढं चाललेलो आहे. पुढे गाडासराई हे गाव लागतंय आपल्याला आणि गाडासराई गावातून मग आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहे.
जी दृश्य आपल्याला दुपारपासून दिसत आहेत, अगदी तसाच्या तसाच रोड आणि त्याच रोडने आपण आता चालतोय आणि गाडासराई या गावातून आपण आता पुढे निघलेलो आहे. गाडासराई किंवा गडसराई काही पण म्हटलं जातं त्याला. आपल्याला त्याच्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये कायमच प्रॉब्लेम आहे मध्य प्रदेशमधल्या गावांमध्ये. तर अशा सिटीमधून पुढे निघून आता आपण चाललेलो आहोत आणि पुढे जाऊन आपल्याला एक अजून जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरवर नर्मदा मैयाचा एक आश्रम म्हणजे नर्मदा मैया परिक्रमा सेवा आश्रम आपल्याला लागणार आहे. तर बिझोनी गावामधून या ठिकाणी आपण खरगहना या गावामधील या गोरक्षधुनी नर्मदा मंदिर आश्रम या आश्रमामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघू आता आतमध्ये आपण आश्रमामध्ये जाऊ. तर अतिशय आश्रमांच्या रेअर एरियात आपण या ठिकाणी खरगहना या गावात पोहोचलेलो आहे आणि इथं आश्रमाची जर बघितली तर एक छोटीशी रूम आहे, परंतु पॅकबंद रूम आहे. अशी आपल्याला रूम आज भेटलेली आहे आणि इथं लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला इथून ॲडजस्ट तर करण्याचे काही ना काही थोडंफार सॅक्रिफाईस करूनच पुढं चालणं आहे. तर अशा प्रकारचा आपला 56वा दिवस या ठिकाणी खरगहना या गावामध्ये येऊन विसावतोय. इथेच आपण मुक्काम जेवण वगैरे करून मग उद्याचा 57वा दिवस प्रारंभ करणार आहे. तर अशा प्रकारचा आपला 56वा दिवस या ठिकाणी थांबतोय. नर्मदे.